ठिकाणी का नेऊन बसवलंय सर? तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची तक्रार घ्यायची आहे ना, मिसिंग मुलीला ट्रॅक करायचं आहे. मग सगळे जिथे बसतात, जिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तिथे का बसवलं गेलं नाही? त्या मुलींची थोडीशी भूमिका माणुसकीच्या नात्याने विचारात घ्या. तिला ऍडमिट केलेलं
काय करू आम्ही तुमच्या
ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये तीन मुली अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त एफ आय आर घेण्यासाठी वन वन फिरत होत्या. कोथरूड पोलीस स्टेशन पासून सीपी ऑफिस पर्यंत आल्यात. इथे दहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत बसल्यात. फक्त प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ आय आर दाखल करून घेणार नाही. त्या ठिकाणी का नेऊन बसवलंय सर? तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची तक्रार घ्यायची आहे ना, मिसिंग मुलीला ट्रॅक करायचं आहे. मग सगळे जिथे बसतात, जिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तिथे का बसवलं गेलं नाही? यांच्याकडनं असं काय वदवून घ्यायचं होतं जे तुम्हाला सीसीटीव्हीत पण येऊ द्यायचं नव्हतं?
बरोबर आहे ते.
जिथं सर डीबी रूम मध्ये आपण थर्ड डिग्री हे देतो ना आरोपींना, तिथं सीसीटीव्ही फुटेज नसतात. तिथं यांना जबर म्हणजे जाणीवपूर्वक घेऊन गेलेत पोलीस की सीसीटीव्ही फुटेजचा आधार यांना मिळाला नाही पाहिजे म्हणून.
ते एक बाजू आहे.
सर, एक शेवटचं आमचं म्हणणं आहे, एफ आय आर नोंदवून तुम्ही घेत आहात, नाहीतर आम्ही सकाळी दहा वाजता बसले, उद्या सकाळी दहा पर्यंत बसू, इथेच बसून राहू.
बस.
आमचे रिक्वेस्ट काय आहे ते ऐकून घ्या.
रिक्वेस्ट आम्ही काय नाही ऐकू शकत.
नाही सर, नाही.
या विषयावर चर्चा करा.
त्या थोडीशी त्या मुलींची थोडीशी भूमिका माणुसकीच्या नात्याने विचारात घ्या.
ते सारखं सारखं काय?
तिला ऍडमिट केलेलं
काय घंटा करू आम्ही तुमच्या
बापरे, साडे
लिहून द्या म्हणा त्यांना.
सकाळी अकरा वाजल्यापासून बिना पाण्याची लोक तिथं
तिकडे फिरत होते, एकानं बघितलं नाही तिला. आणि कसली सहानुभूती आहे तुमच्या?
समोर बसले होते सगळे, एक जण पण विचारायला नाही आलं.
आम्ही तिला हे केलं. मगाशी मी नाव घेऊन सांगते त्यांना, मी सांगितलं, म्हटलं सर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. ते सर म्हणतात, त्यांच्या आधी जे सर होते ते पण म्हणतात असं काय असेल तर आम्ही एखादी लेडी कॉन्स्टेबल त्यांच्या सेफ्टीसाठी, अहो आम्ही लेडी कॉन्स्टेबल वरतीच
एकशे बारा डायल करा, एकशे बारा डायल करा.
लेडी कॉन्स्टेबल सेफ्टीसाठी देतो किंवा सरळ एकशे बारा डायल करा, पाचव्या मिनिटात तुम्हाला पोलीस मदतीला येतील. आता
एवढं प्रकरण झालंय तरी पोलीस मदत
गरम झालं.
सेफ्टीचे काम सेफ्टी पोलीसच देणार आहे, बरोबर आहे. इथे जर पोलीस अधिकारी आणि अंमलदार वगैरे काही चूक केली असतील त्यांच्यावर नक्की पनिशमेंट होती, परंतु त्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी चौकसी लागेल ना.
एफ आय आर का नाही दाखल करत सर?
एक काम करूयात, एक काम करूयात सर.
लेखी द्या, लेखी द्या आम्हाला.
मध्यम मार्ग काढू शकतोय का सर?
लेखी द्या सर.
लिहून द्या, लिहून.
हा, लिहून द्या.
ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये तीन मुली अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त एफ आय आर घेण्यासाठी वन वन फिरत होत्या. कोथरूड पोलीस स्टेशन पासून सीपी ऑफिस पर्यंत आल्यात. इथे दहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत बसल्यात.
फक्त प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ आय आर दाखल करून घेणार नाही.
लेखी द्या.
आम्ही पुढची अठ्ठेचाळीस तास चौकशी करू. चौकशीत तथ्य आढळलं सर, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. आपले sir Kadam sir, D C P Kadam sir म्हटलेत मला, जर कॉलमध्ये जर त्यांच्या चौकशीत तथ्य असेल, गोष्टी सत्य असतील तर विचार करू. त्या पोरी येड्यात.
नाही नाही
लिहून द्या सर मग आम्हाला की असेल, सत्य असेल तर बघूया.
लिहून द्या. लेखी द्या.
लिहून द्या.
ऐकून घ्या ना, इथे सर्वांसमोर फेसबुक लाईव्ह आहे.
नाही नाही लेखी द्या ना सर.
नाही सर, मला रे- लेखी तुमच्या सही शिक्क्याने लेखी हवंय.
लेखी पाहिजे.
ऐकून घ्या ना की सर्वांकडे
विधानसभा सदस्य तुमच्या समोर आहे, तुम्ही लेखी द्या.
आहे ना.
ते सदस्य आहे, लेखी हवं त्यांना, तुम्ही काय सांगणार?
आम्ही काही हे सांगणार
ते जे काय मुद्दा आहे ते सभागृहात मांडतील, तुम्ही लेखी द्या.
साहेब आहे ते आम्ही काही असं सांगणार हे साहेब साहेब आहे तिथे आम्ही काही असं सांगणार आहे का?
तुम्ही लेखी द्या साहेब.
परंतु चौकसी शिवाय जर हे केला तर टेक्निकल चूक राहतील बरीच गोष्टी.
ते सभागृहात मांडतील.
सर, नंतर बघितलं
ऐका,
गुन्हा दाखल करायला
मला हे
तुम्ही बोलताय शंभर टक्के बरोबर बोलताय, फक्त लिहून द्या.
कोंढवामध्ये
लिहून द्या ना सर.
वरती लिहून शिक्का मारून सही करून द्या.
ऐकून घ्या ना. कोंढवामध्ये काय झालं आपल्याला माहितीच आहे. एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, ते- ते ते सांग, एक- ऐकून घ्या ना आधी आम्हाला थोडासा एक मिनिट बोलू तो द्या. कोंढवामध्ये त्यांनी तक्रार दिली, आम्ही लगेच दाखल केला आणि नंतर काही वेगळे प्रकारचे निकाल, बरोबर? हे- हे- ह्याच्याबद्दल तसं नाही सांगतो, परंतु ते टेक्निकल, एक मिनिट.
हे ऐकतोय आपण सगळं फेसबुकवरती ऐकतोय.
अहो, केस- केस- केस ऐका, ऐका, सर.
काय स्टेटमेंट देताय तुम्ही?
संपूर्ण केस वाचलेली आहे सर. त्याच्यात जर आपण डिस्कशनला गेलो ना, आठ दिवसांना पोलिसांवरती त्याचे गुन्हे, पोलिसांनीच खोटी केस दाखल केली असे होतील त्या. पोलिसांनी चौदा तारखेला त्या त्याचा जो आहे ना तो दाखल केला.
आता आपल्याला विषयच नको, वळण लागेल, वळण वेगळं.
साडे दहा वाजता बसलेलो आहे सर. अन्नाचा एक कण पोटात नसताना या पोरी साडे दहा पासून सगळे बसलेले आहेत.
चुकला तर बिनाकारण जे आहे ते त्यांच्यामध्ये
साहेब, तुम्ही
गोष्टी चुकल्या तर त्यांना
म्हणजे चार आमदार आणि एक सीपी साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फक्त एकच सेकंड.
ऐका.
टेक्निकल गोष्टी चुकल्या, तुम्ही जे म्हणताय ते मान्य करतो आम्ही. जर टेक्निकल गोष्टी चुकल्या तर काय होईल? ज्यांच्या विरोधात आम्ही एफ I R दाखल करतो त्यांना केवढं मेजर ग्राउंड भेटेल, हायकोर्टात क्वॅश करून घेतील. तुम्ही ए समरी दाखल करा, बी समरी दाखल करा, गुन्हा सिद्ध झाल्याने दाखल करा, क्वॅशिंगला जा. एफ I आर दाखल केल्यानंतर चौकशी संपते का सर?
बरोबर आहे. हेच आमचं म्हणणं आहे की तशी काही चूक राहील दोन दिवसामध्ये आज गुन्हा दाखल झाला.
F I R.
एक मिनिट, आज गुन्हा दाखल झाला किती दिवसात चार्जशीट?
बस, नाही सर, नाही, नाही, नाही.
सगळ्यांच्या बाजूने एक भूमिका मांडा.
नाही.
सगळ्यांच्या बाजूने एकच भूमिका मांडा.
एक मिनिट, एक मिनिट.
काय ओव्हरऑल झालंय सांगतो तुम्हाला. एकतर ह्या अकरा बारा तास इथं बसल्या, आता या बाबतीतली चर्चा महाराष्ट्रात गेलेली आहे. आता याच्यात आपण जर बघितलं, जे सूर्यवंशी प्रकरणामध्ये झालं होतं ते काय झालं हे आपल्याला तिथं माहिती आहे. इथं तुमच्या समोर ऍक्ट ठेवलं गेलं आहे. ऍक्ट काय सांगतं हे तुमच्या मनात तुम्हाला माहिती आहे. वकिलांना माहिती असल्यामुळे त्यांनी तिथं बोलून दाखवलं. हे सगळं व्हिडिओवर तिथं आलेलं आहे. आता ऍक्ट तुमच्या समोर ठेवून तुम्ही ऍक्ट प्रमाणे जर वागत नसाल, उद्या जाऊन if this is used in कोर्टात तर हे तुमच्याही विरोधात तिथं जाऊ शकतं, कारण तुम्हालाही माहिती आहे हे काय सत्य आहे. आता प्रश्न काय आहे की छत्रपती संभाजीनगर पासून हे वेगळं आपण विषय घेऊ, आम्ही तर खोलात जाणारच आहोत. आता विषय फक्त या तीन मुलींचा आहे, त्यांच्यावर जो काय जातीवाचक तिथं विषय झाले, हत्या म्हणजे तिथं थोडंफार पायली मारलं, हे जे काय झालं आहे या विषयाबाबतीत फक्त हा मुद्दा आहे. बाकी मुद्दे आम्ही काही सोडणार नाही. त्यामुळे हा विषय आज जर इथं सॉर्ट आउट नाही झाला तर अहिल्यानगरमध्ये तुम्ही होता सर, तुम्हाला माहिती पॉलिटिकली सोशली या विषयाला आज हा निर्णय इथं नाही झाला तर उद्या कुणीही सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय हाताबाहेर जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
त्यामुळे कृपा करून ही जी ग्रॅव्हिटी समजून घ्या. तुमच्या कुठे ना कुठे ते प्रेशर आले, ज्याचं प्रेशर तिथं कुठं आलं असेल ते मला माहिती छत्रपती संभाजीनगरवरनं आलं असावं, आणि तिथं कुठल्या जिल्ह्यातून आलं हे आम्हाला तिथं माहिती आहे. त्यामुळे त्याच्या नादी लागला ना तुमच्या नोकऱ्या तिथं जाते.
अजिबात प्रेशरचे विषयच नाही दादा.
साहेब ऍक्ट बघा, खरं सांगतोय तुम्हाला, तुम्हाला जज करायला तुम्ही कदाचित जास्त योग्य आहात. हा विषय उद्या कोणाच्याही हातात राहणार नाही.
आम्ही फक्त तितके सांगतो की जे ज्यांनी चूक केली त्यांच्यावर जाऊ द्या ना या गोष्टी, बरोबर आहे? त्यांच्यावर आपण
उगाच कुणाचे नाव सांगत नाही.
ऐकून घ्या की त्यांच्यामध्ये काय बरेच लोक इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, तर नेमके कोणाची चूक आहे ते दोन दिवसामध्ये
नाव घेऊ ना आम्ही. काय रे बापरे, एवढं परत कोण?
इतर गोष्टी आहेत ना त्याच्या खोलात आपण जाऊया.
बरोबर आहे, जाऊ.
ठीक आहे, तुम्ही सर्च वॉरंट नसताना का असताना गेला वगैरे त्यात खोलात तर आपल्याला जावंच लागतं. तो विषयच राहिला नाही. तो दोन दिवसानंतर तुम्ही त्या बाबतीत काय करायचं करा. आम्ही परत येतो दोन दिवसांनी.
पोलिसांनी या तीन मुलींना दिलेल्या ट्रीटमेंट बद्दलचा एफ I R ही मागणी घेऊन आम्ही आता इथे बसलेलो.
विषय या तीन-
अॅट्रॉसिटी मध्ये सर, आणि तुमचं म्हणणं आहे अजून ऍडिशनल ज्यांची नावं पोलीस सांगतायत त्यांची नावं लिहून घ्या आणि अज्ञात इसम असंही टाका. तुमच्या चौकशीत शोधून तुम्ही काढा कोण अज्ञात इसम होतो. That is upon you.
एकतर तुमची ही कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे आणि तुम्ही कॉन्स्टिट्युशनली बाउंड आहात की अॅट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे गेला. तसं बरोबर दुसऱ्या बाजूला रोहित दादा जसं म्हणतात तसं इकडे दोन दोन तीन तीन संघटनेची लोक आहेत. या मुलींच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहणार. हा इश्यू नाही सुटला तर आम्ही यांच्या मागे जनांदोलन उभं नक्कीच करणार आहोत त्यांना न्याय मिळेपर्यंत.
आणि आता इकडे असलेल्या सर्वांच्या वतीने मी थोडं जास्त बोलतो की जर तुम्ही फॉर्टी एटची फॉर्टी एट आवर्सची जर गोष्ट करत असाल तर आम्ही ते पकडू की तुम्ही एफ आय आर करायला रिफ्यूज करताय. तुम्ही एफ आय आर आत्ता करा, नाहीतर आम्ही पकडू की तुम्ही एफ I R रिफ्यूज करताय.
दादा, फॉर्टी एट आवर्सची जर मुदत हवी असेल लिहून द्यायचं, मग आम्ही हायकोर्टातनं आणि सुप्रीम कोर्टातनं काय करायचं ते आमच्या लेवलला
लिहून द्या. लिहून द्या.
मंजूर आहे आम्हाला.
लिहून द्यायचं सर, तुमच्या सही शिक्क्याने लिहून द्यायचं.
लिहून द्या forty-eight
एवढा सिव्हिअर ऑफेन्स असतानाही, केंद्र शासनाच्या स्पेसिफिक जी आर असतानाही, अॅट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये स्पेशल सेक्शन असतानाही या पोरींना आम्ही अठ्ठेचाळीस तास फिरवलं. अजूनही पुढे अठ्ठेचाळीस तास आम्हाला पाहिजे. इन्क्वायरी झाल्याशिवाय एफ I R आम्ही करणार नाही, हे लिहून द्या.
लिहून द्या.
ते सर्वांसमोर रेकॉर्डिंग चालू आहे.
नाही नाही आम्हाला लेखी पाहिजे.
तुमच्या सही शिक्क्याने लिहून द्या सर.
तुमच्या नावात तुमच्या सहीनुसार आम्हाला लिहून द्या.
दोन दोन तीन आपल्याकडे बरेच वकील आहेत, तर तुम्हाला पण सगळे माहिती की पोलिसांचं ऑफिशियल कम्युनिकेशन हे लेटर हेडवरती स्टॅम्प आणि शिक्का बरोबर असतं.
Yes.
Facebook live हे कुठेही ऑफिशियल पोलीस कम्युनिकेशन नाही, ऍडमिसेबल एव्हिडन्स नाहीये.
एक मिनिट, ताईंना बोलायचं.
तुम्ही जर लिहून देत नाहीयेत मग आमचं का स्टेटमेंट घेतलं गेलं लिहून? आणि ते पोलिसांनीच लिहून घेतलं, स्वतःच लिहिलं, आमचे फक्त ठसे घेतले आणि आमची साईन मारली.
recording घ्यायची
आम्हाला ना वाचायला दिलं ना आम्हाला
नाही.
ना आम्हाला वाचायला दिलं.
तुमच्या मनावर हे सगळं लिहिलं.
त्या दिवशी रात्री अकरा वाजता पोलिसांना सांगितलं असतं.
ही एक चौथ्या प्रिमाइसची नवीन केस होती की इकडे फोर्स्ड एव्हिडन्सनी चुकीचं
दुसरी गोष्ट आहे की आमचं फेस रिव्हील ठीक आहे, तुम्ही ठेवा कॉन्फिडन्शियल, पण तुम्ही आमचा व्हिडिओ सुद्धा काढला.
असा व्हिडिओ पूर्ण
पूर्ण व्हिडिओ काढलाय आमचा विथ कॉन्स्टेबल, लेडीज कॉन्स्टेबल.
कुठे तुमच्या फ्लॅटमध्ये की
नाही, पोलीस स्टेशन. मला तर तीन पोलीस स्टेशन फिरवले गेले. ते काय तीन पोलीस मला कोथरूड अ, विश्रांतवाडीच्या पोलीस स्टेशनला नेलं, कोथरूडच्या पोलीस स्टेशनला नेलं, परत खराडीच्या पोलीस स्टेशनला नेलं.
तीन कोण कोण पोलीस?
ते काय, मी किती दिवसभर फिरली, मी कोणत्या ट्रॉमामध्ये ना मी नाही सांगणार.
एक तारीखला एक तारीखला एक तारीखला
तुम्हाला काय परत
पावणे दहा
ऐका ना सर.
काय पाहिजे सर? एफ I R दाखल करायची एवढंच एवढंच म्हणणं आहे सर. सर एक मिनिट, एक मिनिट, बाहेर जायचं. साडे दहा वाजेपासून.